नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Only For Swami Bhakt या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण मनाचेश्लोक ही सिरीज चालू केली आहे. त्यातले दहा श्लोक आपण बघितले आहेत आणि आज आपण त्याच्या पुढचे पाच श्लोक श्लोक बघणार आहोत. म्हणजेच आज आपण अकरा ते पंधरा श्लोक बघणार आहोत. पण त्यापुढे मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि subcribe करा आणि video पूर्ण बघायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अकरावा श्लोक असा आहे की जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. मनात वाची रे पूर्व संचित केले, तया सारिके भोगणे प्राप्त झाले. असा हा अकरावा श्लोक आहे. आता आपण याचा अर्थ बघूया. या श्लोकात जीवनातील दुःख, सुख आणि त्या सर्वांशी संबंधित आध्यात्मिक सिद्धांतांची चर्चा केली आहे. त्यात व्यक्तीला जीवनाच्या सत्याचा शोध घेण्यास आणि आपल्यावर आलेल्या घटनांवर विचार करण्यास प्रवृत्त करण्यात आले आहे. एक, सर्वसुखा कोण आहे? पहिल्या ओवीत प्रश्न विचारला आहे की सर्वसुखा अर्थात जे सर्वात सुखी आहे असा कोण आहे? प्रत्येक व्यक्तीची सुखी स्थिती वेगवेगळी असते, पण हे जाणून घ्या की साक्षात सर्वजण सुखी आहेत असा दावा करणे खूप कठीण आहे, कारण प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही दुःख आणि चढ उतार आहेत. इथे श्लोककावर शंका घेतात की असा कोण आहे ज्याचे जीवन सुखमय आहे आणि तो व्यक्ती कोण आहे हे विचारतात. दोन, तुमच्याच विचारांचा शोध घ्या. दुसऱ्या ओवीत सांगितले आहे की तुमच्या मनाने विचार करा आणि तुमच्या जीवनाचा अभ्यास करा. जीवनातील दुःख आणि सुख तुमच्या कृत्यावर, विचारांवर आणि पूर्वीच्या कर्मावर आधारित असतात. म्हणजेच जोपर्यंत आपण आपली स्थिती जाणून घेत नाही तोपर्यंत आपल्याला सम समजणार नाही की आपले वर्तमान स्थिती कशी बनली आहे. तीन, पूर्वसंचित कर्माचे परिणाम. तिसऱ्या ओवीत श्लोककावर सांगतात की तुमच्या वर्तमान स्थितीची कारणे तुमच्याच पूर्वीच्या कर्मामध्ये शोधा. प्रत्येकाच्या जीवनात जे काही घडते ते त्यांच्या पूर्वकर्माचेच परिणाम असतात. याचा अर्थ असा असा की जेव्हा आपल्याला काही दुःख किंवा संकट येतं तेव्हा ते आपल्या मागील कार्यामुळे आलेलं असतात. पूर्वसंचित कर्म हे आपल्या वर्तमान जीवनाचे कारण बनतात. चार, संग्रहित कर्माचे भोग. शेवटच्या ओवीत सांगितले आहे की जे काही आपल्यावर घडते ते पूर्वसंचित कर्माचं फळ असतो. आपल्या सर्व कर्माचे परिणाम भोगताना व्यक्तीला त्याचे भोग भोगावे लागतात. त्यामुळे जीवनात जे काही घडते ते आपल्यालाच भोगावे लागते. आपले कर्म, विचार आणि कृती हेच आपल्या भविष्याला आकार देतात. असा हा अकरावा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पुढचा श्लोक बघूया. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वता शोक चिंता नको रे, विवेके देह बुद्धी सोडून घ्यावी, विदेही पणे मुक्ती मोगीत जावी. असा हा बारावा श्लोक आणि त्याचा अर्थ बघूया आता आपण. या श्लोकात माणसाच्या मानसिक स्थिती आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी काही महत्त्वपूर्ण सूचना दिल्या आहेत. श्लोककार माणसाला त्याच्या जीवनातील दुःख, शोक आणि चिंता यापासून दूर राहण्याचा आग्रह करतात आणि त्याला विवेकाच्या मार्गावर चालण्याची सूचना देतात. चला श्लोकाच्या अर्थाची सखोल समजून घेऊया. एक. मना मानसी दुःख आणू नको रे. पहिल्या ओवीत श्लोककार सांगतात की माणसाने आपल्या मनावर दुःखाच्या विचारांचा प्रभाव टाकू नये. दुःख हे मानसिक स्थितीवर अवलंबून असते. म्हणजेच जर मनाने दुःखाला स्थान दिलं तर ते प्रत्यक्षात येऊ शकतं. माणसाने आपले विचार सशक्त ठेवून दुःख आणि अशांतता दूर ठेवावी. दोन. मना सर्वता शोक चिंता नको रे. दुसऱ्या ओवीत श्लोककार माणसाला शोक आणि चिंता यापासून मुक्त होण्याचा सल्ला देतात. शोक आणि चिंता या गोष्टी आपल्याला मानसिक त्रास देतात आणि त्याच्यामुळे आध्यात्मिक प्रगतीही अवरुद्ध होऊ शकते. माणसाने या नकारात्मक विचारांना सोडून दिलं पाहिजे आणि त्याऐवजी सकारात्मक विचार करायला पाहिजे. तीन. विवेके देहबुद्धी सोडून घ्यावी. तिसऱ्या ओवीत श्लोककार माणसाला सांगतात की देहबुद्धी शरीराच्या दृष्टिकोनातून विचार करणं सोडून विवेकाचा आधार घ्या. देहाच्या सुखदुःखापेक्षा माणसाने आत्म्याच्या शुद्धतेला महत्त्व घ्यावे. शरीर हे नाशवंत आहे आणि आपला खरा स्वरूप आत्मा आहे असं लक्षात ठेवून जीवन जगावं. चार. विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. शेवटच्या ओवीत श्लोककार म्हणतात की माणसाने देहाचा त्याग करून विदेही शरीरापासून मुक्त होऊन आत्मज्ञान प्राप्त करावं. याचा अर्थ असा की माणसाने शरीराच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी आध्यात्मिक साधना केली पाहिजे आणि अशा प्रकारे त्याला अंतिम मुक्ती मुक्ती प्राप्त होईल. असा हा बारावा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण तेरावा श्लोक बघूया. तर तेरावा श्लोक असा आहे की मना सांगपा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले, म्हणून कुडी वासना सांड वेगी, बळे लागला काळा हा पाठी लागी. असा हा तेरावा श्लोक होता. आता आपण त्याचा अर्थ बघूया. या श्लोकात श्लोककार रावणाच्या कथा आणि त्याच्या अधर्माच्या परिणामावर विचार करत आहे. हे श्लोक रा रावणाच्या अधर्मामुळे झालेल्या पतनांची चेतावणी देतात. श्लोकात अर्थ सुस्पष्टपणे सांगणारा आहे, जो व्यावहारिक जीवनाच्या दृष्टिकोनातून विचार करतो आणि आपल्या कृत्याचे परिणाम विचारतो. एक.
मना सांगपा रावणा काय झाले. या ओवीत श्लोककार रावणाच्या पतनाबद्दल विचारत आहे. रावण जो एक समयी अत्यंत शक्तिशाली आणि प्रभावशाली राजा होता, त्याच्या अधर्माच्या कृत्यामुळे त्याच्या राज्याचे काय झाले हे विचारले जात आहे. म्हणजेच रावणाच्या कृत्याची परिणती म्हणजे त्याच्या पतनाचा कारण. दोन. अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. दुसऱ्या ओवीत श्लोककार सांगतात की रावणाच्या राज्याने जो एक असंस्कृत व अधर्मी राजा होता, अचानकपणे संपूर्ण राज्य नष्ट होऊन गहाळ झाले. याचा अर्थ असा की जो काही इतरांच्या कष्टाने मिळवलेली सत्ता आणि श्रीमंती असते ती अधर्मामुळे एका क्षणात नष्ट होऊ शकते. तीन. म्हणून कुडी वासना सांड वेगी. तिसऱ्या ओवीत श्लोककार रावणाला इशारा देत आहेत की वासना, मोह आणि इतर नकारात्मक भावनांना दूर करून स्वच्छ आणि शुद्ध विचारधारेला स्वीकारावा. कुडी म्हणजे इच्छाशक्ती किंवा वासना, जी दुरित आणि नाशक होती. त्या वासनापासून मुक्ती होण्यासाठी माणसाला त्यांना सोडून देण्याची आवश्यकता आहे. चार. बळे लागला हा पाठीलागी. शेवटच्या ओवीत श्लोककार सांगतात की रावणाच्या पापांमुळे काळ, कृष्ण काळ किंवा भाग्य त्याला पाठलाग करत आहेत. याचा अर्थ असा आहे की जेव्हा व्यक्ती अधर्म करते तेव्हा वेळ आणि भाग्य तिच्या विरोधात होतात आणि त्याच्या पापांचा परिणाम त्याला भोगावा लागतो. असा हा तेरावा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण चौदावा श्लोक बघूया. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळमुखी निमाला. महाथोर ते मृत्यू पंथेची गेले, किती एक ते जन्मले आणि मेले. असा हा चौदावा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. हा श्लोक सांगतो की कर्मयोग किंवा कठोर परिश्रमाने किंवा इतर मार्गाने जीवन व्यतीत करणारे थोर लोक देखील शेवटी मरणाच्या समर्थांपुढे हार मानतात. जीवन आणि मृत्यू हे एक शाश्वत सत्य आहे. जन्म आणि मृत्यू हे निसर्गाचा भाग आहे आणि प्रत्येक जीवाला याचे सामना करावा लागतो. असा हा चौदावा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. आता आपण पंधरावा श्लोक बघूया. मना पाहता सत्य हे मृत्यूभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी मी, चिरंजीव हे सर्वही मानिताती, अकस्मात सांडून या सर्व जाती. असा हा पंधरावा श्लोक होता. आता आपण याचा अर्थ बघूया. हा श्लोक सांगतो की या पृथ्वीवरील सत्य हे मरणासोबत निगडीत आहेत. जीवनात ज्या प्रत्येक जीवाने मी आणि माझे अशी भावना केली आहे त्यांना साक्षात्कार होतो की सगळे नाशवंत आहे. चिरंजीवता किंवा अमरत्वाच्या अपेक्षेसोबत प्रत्येक जीव मरणाच्या अनिवार्य अनिवार्यतेला सामोरे जातो, असा हा पंधरावा श्लोक आणि त्याचा अर्थ होता. तर असे आज मी तुम्हाला पाच श्लोक सांगितले आहे. पाचही श्लोक आणि त्याचा अर्थ जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला नक्की subcribe करा आणि video पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.